नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्याची खरी जीवन कहाणी. काव्याचे खरे नाव ज्ञानदा रामतीर्थकर असे आहे. ज्ञानदाचा जन्म 26 जून 1996ला सांगली येथे झाला. ती 2025 नुसार 29 वर्षाची आहे. ज्ञानदाची उंची 5 फूट 4 इंच असून तिचे वजन 55 किलो आहे. ज्ञानदा ही एक ॲक्टर आणि मॉडेल आहे. ज्ञानदाला लहानपणापासूनच अभिनेत्री व्हायचं होतं. ज्ञानदा ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन पुण्यामधून पूर्ण केले आहे. ज्ञानदा ही अविवाहित आहे. ज्ञानदाने आपल्या करिअरची सुरुवात 2017मध्ये सख्या रे या मालिकेपासून केली, पण तिला खरी लोकप्रियता ही ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये अपूर्वाची भूमिका साकारताना मिळाली. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडली होती. ज्ञानदाने मराठी चित्रपट, नाटक, मालिका अशा तिहेरी माध्यमात भूमिका साकारल्या आहेत. ज्ञानदा ही एक एपिसोडसाठी अंदाजे 25,000 रुपये इतके मानधन घेते आणि आता ज्ञानदा लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्याची भूमिका साकारत आहे. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्याची भूमिका आवडते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.